जय सेवालाल, जय गोरभाई। प्रथमतः महाराष्ट्रेर समस्त मार गोर भाई भेन, सगासेण, गणगोत, नायक, नसाबी, कारभारी, हसाबी, डायसाण आणि नवतरुणेन खास करतानी सवार जे आपणो दसराव छ, दसरावेर सेन हार्दिक शुभेच्छा। दसरावेन लोक सोनो दच, तम भी सोनो एकमेकेन दो, प्रेमेरो सोनो दो, विश्वासेर सोनो दो। आणि एकमेकेर विश्वासे माई जे आज खरोखर महाराष्ट्रे माई क्रांती घडन आरी छ, ओ क्रांतीर आपण से साक्षीदार छा। ओ क्रांतीर नाम छ हैदराबाद आणि चिपी बेरारेरो गॅजेट प्रमाण जे आपणे समाजेन एक आशा लागी छ की खरोखरच भा आरक्षण जे आपणो आज कतरा तरी सालेती रखड रोतो और प्रक्रिया जे आई वेरी ती, नाळी नाळी संघटन, नाळी नाळी पक्षेर आणि नाळी नाळी विद्वान लोक एरांगड्या ओपऱ्या ढेर खूप काही काम किदे ते। आदरणीय शेरो राष्ट्रसंत आपणो धर्मगुरु रामराव बापू, वो सुद्धा एरो लढा खूप मोटो ST प्रवर्गेम आपणेन आई मळी चाय करतानी खूप मोटो लढा दिने ते। पण चालो, भगवान सेवा भाया आब कधीतरी सेन बुद्धी देरोच, रामराव बापू आशीर्वाद देरोच आणि खरोखर रामराव बापून आनंद वेरो विय। मार जीवतेपणेम तो कोनी, पण मारो समाज म जाय पर्या कधीतरी एक वेगोच, ई आनंद वेगोच करतानी प्रथमतः म मार समस्त महाराष्ट्रेर गोर भाई भेन, सगासेण, गणगोत आणि मार बंजारा समाजेन, नवयुवकेन खरोखर वंदूर अभिनंदन करूचू, आभार मानूचू की आज जे एकीर ताकद दकारी छ, वो एकीर ताकतेन देखन हमनेन हमार सरीक व्यक्तीन अतरी काही हिम्मत बढ जारी छ, हमनेन अतरा तरी काही भूषण वाटच की कोनी बा मारो समाज आप जागृत वेगोच आणि एक हाक जर मारे, एक तुकारी जर मारे, तो जत बलारे वत धाटो आव जारोच। तो भियाव, म विषय केरो छू ठाणार मोर्चारो। महाराष्ट्रेम नाळी नाळी ठिकाणे मोर्चा वेगे, खूप मोठे प्रमाणे वेगे। भक्कम काही समाज आपणो एकजुटीती आयो वतरा माई करतानी जतराई महाराष्ट्रे माई जत जत मोर्चा हुए ते वंदूर सेर म अभिनंदन करूचू, आभार मानूचू। आणि आब जे छ 4 तारीखेन, दिनांक 4 ऑक्टोबर दन आरोच थावर, म्हणजे परमेदनच छ, काही जास्त दन छेनी। आजेर 1 तारीख छ, सवारे 2 तारीख छ, आणि 3 दनेर बाद 4 तारीखेन जय सेवालाल बोलो, ठाणान चालो। तो ठाणान चालो आणि वतरामाई जे आपण ताकद वतार छ, शहरे विभागेम तो आता अलग अलग बिल्डिंगेम, अलग अलग चाळीमाई, अलग अलग एरियामाई मारो समाज रच। आता काही मारो समाज एकत्र रेनी, तरी हम तमार भरोसे पर्या, समाजेर भरोसे पर्या, समाजेन लेतानी हम छेनी का आता मोर्चा काढेर हिम्मत कर लिदे छा की महाराष्ट्रेम निकळरो छ तो आपण मुंबई माई का कोनी काढा, मुंबईर आपणे ठाणे जिल्हाम का कोनी काढा करतानी एक विश्वासेम लेतानी हमचे अधिकारी, कर्मचारी, राजकीय नेता, जे बी पुढारी छा आपण संत मंत वंदून विचारतानी ठाणेरो 4 तारीखेरो मोर्चा आपण फायनल देते। वो 4 तारीखेर आपणेन आज परमिशन मळगी छ। आणि परमिशनेर जे थोडसेक वादविवाद चालरो छ की बा कापूरबावडी माजीवाडाती जे आपणेन रॅली काढेर वो परमिशन मळी कोनी भ्याव, वो परमिशन न मळेर कारण भक्कम काई छ, वो 4 तारीखेर नंतर किया हम। कारण वो माई काईक लोक अडचण लियाय, काईक वत्र पोलीस प्रशासनेन फोन कीदे की एंदून मोर्चान आतेती रॅली काढेन मत दो, आतेती रॅली मत काढे दो बंजारा समाजेन, अशी घणी वात छ। तो आपण केरी आरोप कोनी कररे, केपऱ्या केनी दोष कोनी देरे। ठीक छ, आपणेन परमिशन मळगी छ। 11 ते 2 ताणू, प्रभाती 11 वाजेती तो 2 वाजे ताणू जिल्हाधिकारी कार्यालय जे छ, वर हुड्यांग आपणेन परमिशन मळगी छ, कोर्ट नाका, कोर्ट नाका। तो वत भियाव आपणेन सेन जमेर छ। तो म समस्त कोकण विभागेर मार सेच, कोकण विभागेर जत जत लोक रच, पार वसई, विरार, मीरा, भाईंदरे कंती लेताणी, पालघरे कंती लेताणी, तो एवढी कर्जत, टिटवाळा, अंबरनाथ, बदलापूर, कल्याण, पूर्व, पश्चिम, एवढी शहाड, आंबिवली, डोंबिवली, नांदिवली, कंबाळपाडा, असे अनेक टाटा पावरस, बोर बाद में छेनी काही तळोजा, कामोठे, नवी मुंबई, खारघर, बेलापूर, जत जत मारो समाज रच, ठाणा, ठाणा माई पुरे अलग अलग विभाग, पातलीपाडाचं, बर्माननगरचं, मानपाडाचं, अलग अलग विभागेर केरो छू, म काई सेर नाम, तो अलग अलग विभागेर लोकून मार विनंती छ। ओर नंतर बॉम्बे सामू जर गे, तो ओतरा माई छेनी काही घाटकोपर, चांदीवली, ओर नंतर भांडूप, मुलुंड, कत कत मारो समाज रेरो छ, ओर नंतर छेनी काही वर्सोवा, ओर नंतर छेनी काही तार हाई मंत्रालय बाजू माई नरीमन पॉइंट, जे वतरा माई खूप मोठ्या प्रमाणे मारो समाज रच वत कर्नाटकेवाळ, म्हणून <clears throat> कुलाबावाळेन हात जोडन विनंती छ, भिया ई आरक्षण फक्त महाराष्ट्र पुरता कोनी, तो कर्नाटकेम बी जे परिस्थिती आज हाई वेरी छ, बिकट वेरी छ, ओर सारू सुद्धा आपण निवेदन देवाळ छा मुख्यमंत्रीन। तो वोरो बी ओमाई ऍड कर मेले छा। कर्नाटकेम आज जे महाराष्ट्रेम रेवाळ मार कर्नाटकेर लोकून प्रमाणपत्र कोनी मळरे छ, कुणसीच दाखला कोनी मळरे छ, ओर बदलेम बी आपण लढा देरे छा, एकत्र लढा देरे छा। करतानी सेन हम ए राज्येर छा, ओ राज्येर छा कोनी, आपण से राज्येर मुंबई परिसरे माई आपण बंजारा करतानी रेरे छा। तो बंजारा भाईन मार विनंती छ, भेनेन, याडीन, मारी से मित्रेउन विनंती छ की आपणेन एकत्र आतानी आपण ताकद दकाळेर छ। महाराष्ट्रेम तो अलग अलग जिल्हा माई ताकद वतारे छ लोक, वंदुरो अभिनंदन कररे छा, आपण देखरे छा की महाराष्ट्रेम नाळी नाळी आज जे विभागे माई मोर्चा निकळे वंदुरो अभिनंदन छ, पण मुंबई माई रेवाळो मारो समाज आतरा माई वेगळे वेगळे परचा ए माई रच, विभागेम रच। करतानी म प्रत्येक एकन आणो कोनी वेरो वियन। आता आयोजक नियोजक कोई छे, से आपण बंजारा आरक्षण समिती छ आणि आपण सेच छा, ओमाई काही तमने नी मालम छ। ई समाजेरो मोर्चा छ, ई काही तारो मारो छेनी, ए माई से तारो मारो बाजू रकाडन अधिकारी, कर्मचारी, कामगार वर्ग, उद्योजके माई जे जे छ, मार से लोकुन, भाई भेनेन, याडीन नवण छ, आपणे सेन जय सेवालाल बोलो, 4 तारीखेन ठाणान चालो। ठाणारो जे आपणो नियोजन छ, मोर्चारो जे ठिकाण छ, जिल्हाधिकारी कार्यालय समोर परभाती 11 वाजता जमेर छ, 2 वाजे तक। तो आपणेन जतरा जल्दी वेर छ वत आयेर छ। ट्रॉफिकेर विषय छ, रेल्वेरो विषय छ, वर्किंग डे छ, वो हिसाबेती आपणेन 9, 9:30 न 8 न घर छोड देर छ। आणि जास्तीत जास्त संख्या माई कमीत कमी वेळे माई वतराम आपणेन सेन पुचेर छ। आणि वो दन ट्रॉफिकेर हाई न करता आपण कुणसेही मार्गेती आयरो, पण व्यवस्थित आयरो। कुणसी समाजेन आपण गालबोट न लागी चाणो, आपणे वडीती केनी त्रास न वेचाणो, शासनेन कुणसी वातेर तकलीफ न वेचाणो आपणे वडीती, प्रशासनेन कुणसी वातेर आपणे वडीती हाई न वेचाणो। बंजारा समाजेर जे संस्कृती छ, वो संस्कृती दकाळेर देर छ आपणेन, एकता दकाळ देर छ। आणि आपण कुण छा जो कोणी सारी जगेन मालम छ। वो दन आपणेन सेन व्यवस्थित आपणेन आयेर छ न व्यवस्थित होटो घर जायेर छ। कुणसी वातेरो, कुणसी एरो प्रकारेरो आगाऊ काही न करता सेन मस्त आयेर छ। जय सेवालाल बोलो, 4 तारीखेन ठाणान चालो। जय सेवालाल। तमारो नानक्या भाई नंदूभाऊ पवार।